पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पाठीशी संपूर्ण भारतातील एकशे कोटी जनता उभा राहिली आहे माझी अपेक्षा अशी आहे आता कोणताही विचार न होता निश्चितपणानं पाकिस्तानला या बाबतीत धडा शिकवला पाहिजे पाकिस्तानला त्याची आज खर तर याच्या आधी आता सरकारनं पाणी रोखण्याचे प्रयत्न केलेले असतात डिप्लोमॅटिक पद्धतीनं रवणूक करण्याचे प्रयत्न केलेले नेमकं कशा पद्धतीनं पाकिस्तानला उत्तर दिलं गेलं पाहिजे आपल्याला असं डिप्लोमॅटिक पद्धतीनं पहिलं पाऊल टाकलेलं आहे यावर अधिरेख्यांच्या बाबतीत पाकिस्तान सरकार नेमकी काय भूमिका घेते या बाबतीतच पुढचं पाऊल पुढचं पाऊल निड्डा जर जरी असला तरी त्यासाठी संपूर्ण देश तयार आहे संपूर्ण भारतीय जनता तयार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे कठ्ठर नेतृत्व या देशाला मिळालेलं आहे निश्चितपणानं पाकिस्तान कपट मोडण्यापर्यंत निर्णय यात होऊ शकतो मरियम नवाच्या कन्या त्या म्हणतात की आमच्याकडे न्यूक्लिअर बॉम्ब आहे धमकी दिलेल्या आज न्यूक्लिअर बॉम्ब संपूर्ण जगात बऱ्याच देशांकडे आहे न्यूक्लिअर बॉम्बची त्यांनी धमकी देण्याच्या हो त्यांनी विचार करावा न्यूक्लिअर बॉम्बच्या बाबतीतली भारत त्यांच्यापेक्षा शंभर फटी न आहे याचा विचार त्यांनी कर शरद पवारांनी हल्ल्यावरती मात्र बोलताना असं म्हटलंय कुठलाही धर्म वगैरे पाहून केला असायला वाटत नाही अशा पद्धतीने पद्धतीनं म्हणाले होते की एवढा वेळ असेल का तरी धर्म बघून या पद्धतीच्या विधानाकडे आपण कसं बघता आता पहिले विधान जे आहे ते शरद चंदू पवार साहेबांचं झालेलं आहे ते एका ठिकाणी भेटाय केल्याने सध्याचा त्यातून झालेला तो समज परंतु त्यावेळी त्यांना या समजा पासून काही इतर फडणवीस साहेबांसारख्या आपल्या मुख्यमंत्र्यांनी जाणवून दिलं धर्माच विचारले गेले त्यावेळी त्यांनी त्या बाबतीत स्वतःचे शब्द थोडेसे वेगळ्या पद्धतीनं पाठीमागे घेतलेले आणि वनेट्टीवार यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो एक विनाकारण राजकारणात विरोधाला विरोध म्हणून निर्माण केलेला विषय असा अर्थ नाही अत्यधिकाकडे

बापू आपल्या पक्षाचे ज्येष्ठ माजी मंत्री तानाजी सावंत आहेत पक्षीय कार्यक्रमाला दिसत नाहीये धाराशिव मध्ये सुद्धा ते दिसत नाहीत सोलापूर मध्ये सुद्धा दिसत नाहीये त्यांच्याच बंधूंनी एक मेळावा घेतला आणि त्या पोस्टरवर सुद्धा ते दिसत नाहीये आता सुद्धा आपल्या बाजूला पोस्टर लागलेला आहे तिथं सुद्धा त्यांचा एक फोटो सुद्धा आपल्याला दिसत नाहीये नेमकं काय म्हणायचंय तानाजी सावंत हे सध्या प्रतिनिधित्व धाराशिव विद्यार्थ निवडून आलेल्या मतदारसंघात जात आहेत त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातल्या कार्यक्रमात का त्यांचं पोस्टरवर फोटो छापण्यासारखं पक्षी नाही दुसरा मुद्दा तुम्ही उपस्थित शिक्षण संस्था चालवत्या पाच कारखाना झाले अजून काही कारखाने त्यांना नवी खरेदी करायच आहे अशा ते व्यापार मुद्द्यामुळे पक्षी कार्यालयाकडे त्यांचं संख्या ते कमी मंत्रीपद मंत्रीपद असताना मंत्री देखील त्यांना या सगळ्यांमध्ये वेळ मिळत होता पण मंत्रीपद गेल्यानंतर मंत्रीपद मिळवताना ज्या होते तळात गेलेल्या राजकारणा जो माणूस बसतो त्याला राजकारणाच्या असं म्हणत असतांची एंट्री अचानक झाली आणि बाजुराई अधिक अचानक बघून